श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. तर बघा, येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे आषाढी अमावस्या. या अमावस्येला दीप अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी आपल्या घरामध्ये वापरले जाणारे सर्व मातीचे दिवे असतील, तांब्याचे असतील, पितळेचे असतील किंवा लोखंडाचे असतील, तर ते सर्व दिवे आपल्याला एकत्र करून घासून पुसून ते दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यांची आपल्याला दीप अमावस्येला पूजा करायची आहे. हा दिवा केवळ मांगल्याचे प्रकाशाचे प्रतीक नसून आपले आयुष्य उजळून देणारी देवतेची कृपा दर्शवत असतो. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अशी पूजा केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचे आगमन होते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा साध्या पद्धतीने कशी करावी, त्याचबरोबर कोणती आरती आहे की जी केल्याशिवाय दिव्यांची पूजा पूर्ण होत नाही, त्याचबरोबर दीपमा नामावलीचे सुद्धा या दिवशी आपल्याला पठण करायचे आहे. त्याच्यानंतर लहान मुलांचे औक्षणसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला दिव्यांची पूजा कशी करायची आहे, तर बघा, सर्वात आधी देवघरातील एक जागा आपल्याला निवडायची आहे. ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्या चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला अंथरायचे आहे. त्यानंतर दिवे आपल्याला हे चौरंगावरती ठेवाय डायरेक्ट ठेवायचे नाहीत, तर आपल्याला दिव्यांना आसन द्यायचे आहे. म्हणजे थोडे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि प्रत्येक दिव्याच्या खाली तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या राशीवरती आपल्याला दिवे ठेवून द्यायचे आहेत. तर आपल्या घरामध्ये जेवढे दिवे असतील तेवढे सर्व दिवे आपल्याला पूजेसाठी घ्यायचे आहेत. या पूजेमध्ये आपल्याला एखादी मातीची पंती आवर्जून घ्यायची आहे, कारण मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. मातीच्या पंतीच्या पूजेशिवाय ही दीपपूजा अपूर्ण आहे. यानंतर आपल्याला कोणतीही पूजा करताना सर्वात आधी दीपप्रज्वलन करायचे आहे. त्याच पद्धतीने दिवे सर्वात आधी प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांच्या पूजेसाठी आपल्याला दिव्यांना गंध, अष्टगंध किंवा चंदन लावून दे घ्यायचं आहे किंवा हळद कुंकू लावायचं आहे. अक्षता अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर फुले अर्पण करायचे आहेत. प्रत्येक दिव्याची सेपरेट अशी आपल्याला पूजा करायची आहे. अगदी मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे, शांत मनाने करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आघाडाही आपल्याला या दीपपूजेमध्ये लागतो, कारण की आघाडा ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आघाड्याशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही. आघाडा आपल्याला दिव्यांना अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, साखर, गूळ, ला लाह्यांचा किंवा बताशांचा किंवा फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर बघा, कणकेच्या दिव्यांचा सुद्धा नैवेद्य अर्पण केला जातो आणि कणकेचे दिवे आपल्याला पाच, सात, नऊ या संख्येमध्ये करायचे आहेत आणि त्या कणकेच्या दिव्यांनीच आपल्याला आरती करून घ्यायची आहे.
दीपनामावलीसुद्धा आपल्याला पठण करून घ्यायचे आहे. तर आणि आपल्याला आरती आणि दीपनामावली या दोन्हीचे सुद्धा पठण करायचे आहे. यानंतर आपल्याला दीप अमावस्येला आपल्या घरातील लहान मुलांचे किंवा मोठ्या मुलांचे सुद्धा औक्षण करायचे आहे. आपल्या मुलांना आपण वाढदिवसाच्या दिवशी ज्याप्रमाणे औक्षण करतो त्याच पद्धतीने हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, चोनो ओवाळून पाच वेळा दिव्यांनी औक्षण करायचे आहे. असे केल्यामुळे आपल्या मुलांचे आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचे होते, त्यांना दीर्घायुष्य लाभते, त्यांच्या मागे जे काही इडापिडा आहे तर ते निघून जाते. हे त्यामागचं कारण आहे. त्याच्यानंतर बघा, या दीप अमावस्येला पितरांचे स्मरण करून पितरांसाठी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. प्रत्येक अमावस्येचे विशिष्ट असे वेगळे महत्त्व आहे. तसेच आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजेचे महत्त्व आहे. दीपपूजा म्हणजे श्रावण महिन्याच्या आगमनासाठी केलेली तयारीच असते. यानंतर पितरांसाठी जो आपल्याला दिवा लावायचा आहे तर तो कणकेचा किंवा ज्वारीचा घ्यायचा आहे. त्या कणकेमध्ये आपल्याला मीठ टाकायचे नाही. तर हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून दक्षिण दिशेला दिवा ठेवल्यामुळे यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाश प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तर किडा मुंगी यासारखे जीव हे कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचेच स्वरूप आहे. पितरांसाठी दक्षिण दिशेला जो दिवा लावतो त्यामुळे आपले पूर्वज जे आहे तर ते तृप्त होतात, त्यांना शांती मिळते. आणि तो दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तो दिवा किडे मुंगे कीटक यांसारखे प्राणी तो दिवा खाऊन घेतील. तर अशा प्रकारे पितरांसाठी सुद्धा आपल्याला दीप अमावस्येला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर बघा, हे दीपपूजन जे आहे तर ते आपल्याला सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्याला करायचे आहे. सकाळी केले तरी पण चालेल, पण सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. दिवाळीचे लक्ष्मीपूजन सुद्धा आपण संध्याकाळीच करत असतो, त्यामुळे दीपपूजा संध्याकाळीच केली जाते तर शुभ मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर संध्याकाळीच करा. आपण लावलेले जे दिवे आहे तर ते तसंच ठेवायचे आहे. जोपर्यंत त्याच्यामध्ये तेल आहे तोपर्यंत चालू राहतील, नंतर ते दिवे आपोआपच शांत होतील. नंतर दुसऱ्या दिवशी हे दिवे आपल्याला स्वच्छ करून श्रावणातील येणाऱ्या व्रतवैकल्यांसाठी वापरायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्हाला माहिती ही आवडली असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.